हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला होतो कोबू, कांदा, कोथिंबीर, जिरे, मोह जिरे, ओवा, मीठ, हिंग आणि अद्रक ह्याचे सगळ्याचे वडे करून दाखवणार आहे. आपण अगोदर ना हे सामान मिक्स करू. ह्याच्यामध्ये मी कोबू किसून घेतली, धुतलेली नाही. तुम्हाला कोबू धुवायची असली तर धुवून घेऊ शकता. आता हे बघा, ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करायला मी. हे सगळं मिक्स करायचं. ह्याला पाणी सुटते. क्रश करून मी जी ह्याच्यामध्ये ना हे टाकले, ह्याच्यामध्ये मिरची टाकायची राहिली. आता मी हिरवी टाकणार होते पण नाही मी आधी केलेली. मी आता ह्यामध्ये लाल मिरची आणि काळा मसाला टाकते थोडा. हे बघा, असं करून घ्यायचं. हे एकदम छान मिक्स करायचं बरं का. ह्याच्यामध्ये बेसन आणि तांदळाचं पीठ टाकलं आहे. ह्याला पाणी सुटत असते बरं, ह्याला वरून पाणी ला जास्त लागत नाही. एकदा टेस्ट करायचं हे पीठ थोडंसं, नाहीतर मग एक भजा तळून पेस्ट करायचा. कोबूचे आहेत बरं का हे. हिच्यानं मिरची ना होत. आता ह्याच्यामध्ये थोडा काळा मसाला आणि मिरची टाकते. हो का, पीठ चांगलं मिक्स झालं. ह्याला आणखीन पाणी सुटणार आहे. हो का, हिरव्या पातीचे कांदे घातलेत. हिरव्या पातीचे ह्याच्यात कांदे घातलेत. हां, अर्धा चमचा लाल मिरची आणि अर्धा चमचा मसाला टाकला. आपल्या मसाला डब्यातले चमचे आहेत ती. पोहे खायचा एक चमचा होते बरं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आतमध्ये, म्हणजे तेल टाकलं ना तर ते छान फुगून येते. हो का, एक अर्धा चमचा तेल टाकले मी ह्याच्यामध्ये, मिक्स केले. हो का, आता ह्याचे आपल्याला भजे करायचे. तर आपल्याला जास्त घट्ट पिट्ट पाहिजे नाही आहे, तर मग आपण ह्याच्यामध्ये पाहिजे असेल तर पाणी मिक्स करू शकता. पण पाणी सुटते म्हणून मी थोडंच पाणी मिक्स करणार आहे. मला गडबड आहे करायची. गौतम थोडंसं सोडो आहे. आता ह्याच्यामध्ये थोडा सोडा टाकते. दोन पिंच भरूनच सोडा टाकायचा, जास्त टाकायचा नाही. बंद कर. हो का, दोन पिंच भरूनच सोडा टाकले टाकला सोडा जास्त टाकलेला नाही. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कडक तेल पण टाकू शकता. मी गार टाकले तर याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक चमचा मी कडक तेल टाकणार आहे गरम झालेलं.
झाले काही छोटं पुढे आपण.
रुको.
आता हे तेल, गरम तेल टाकलं ह्याच्यामध्ये आणि दोन पिंच सोडा टाकला. सोडा जास्त टाकला नाही, टाक जास्त सोडा टाकला तर ते तेल धरू शकते बरं. हो का? आता हे चांगलं असं करायचं आणि आपण एक भजा करून त्याची टेस्ट घ्यायची, टेस्ट घ्यायची आणि परत नंतर तळून घ्यायचं. का तर आपल्याला पिठाची टेस्ट घ्यायची नाही का. असं पीठ घ्यायचं हातावर. छान झाले. आता मी थोडे थोडे भजे सोडून बघते ह्याचे. थोडं पाणी घ्यावंच लागणार आहे, घट्ट झालं आहे पीठ. मी पोहे खायचे दोनच चमचे पाणी टाकले, जास्त टाकलेलं नाही. आता हो का छान मिक्स केले हे आणि हातानेच मिक्स करायचं, तुमचा चमचा बिमचा वापरायचा नाही. आता हो का ह्याच्यात सोडते मी छोटे छोटे. चांगले लाल होईपर्यंत तळायचे. मी ह्याच्यात लसण टाकायचं विसरले, तुम्ही लसण टाकू शकता. मी कांदा टाकलाय म्हणून मी लसण टाकायचा विसरले, पण टाकणार पण नव्हते मी लसण. आता हो का ह्याला थोडं लाल होऊ द्यायचं आणि नंतर ह्याला चांगलं हलवायचं. जास्त गॅस लहान करायचा नाही, लहान गॅस केला तर ते फुटून परत तुकडे तुकडे बाजूला होते.
ओके, तो यो करू नको.
स्टॉप करू का?
हम्म.
बोलू.
आता हो का तळून छान झाले तर तरीसुद्धा आणखीन तळायचे बरं का, मधून तळत नसतं. हो का छान तळू द्यायचं, थोडा गॅस लहान करायचा म्हणजे तेल धरत नाही. अगोदर मोठा करायचा आणि परत कुरकुरीत होण्यासाठी थोडा गॅस लहान करायचा. गॅस मोठा ठेवायचा नाही जास्त. जास्त मोठा ठेवला तर मधून तळून येत नाहीत, मधून नुसते ते भजे ना आपल्याला पीठ लागतं.
सोडायचे तसे सोडायचे बरं का, जितक्या तेलामध्ये आपल्या बसतील तेवढे सोडायचे. आता मी इकडं करून ठेवलेत बघा, हो का खुसखुशीत झालेत, एकदम खुसखुशीत आहेत हो का, चांगले वाजायलेत हो का, हो का चांगले वाजायलेत. आता एक तर ते ताटामध्ये द्यायला रेडी झालेले आहेत बरं का. तुम्हाला जर माझे हे कोबूचे वडे आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला माझे कोबूचे वडे कसे वाटले. धन्यवाद.